हॅलो मित्रांनो, नमस्कार. देवभूमी कोकणच्या पुन्हा एकदा नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये, नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये स्वागत करतोय. आज पुन्हा एकदा दापोलीमध्ये आहे. आता मी चाललोय दापोलीतलं पर्यटन स्थळ, एक फेमस ठिकाण कड्यावरचा गणपती. त्या ठिकाणी मी, सर्वोदय, अर्चना आणि बरीच माणसं आहेत. आज थोडासा फोर व्हीलरमधून लॉग होईल आपला. आणि आत्ता आपण जातोय कड्यावरचा गणपती, जे की हरणे आंजर्ल्याच्या ठिकाणी आहे, प्रसिद्ध ठिकाणी. आणि तो कड्यावरचा गणपती फेमस आहे दापोलीमध्ये आणि कोकणात. तर तो व्हिडिओ आज आपण बघूया. इथे आपली गाडी आहे.
आमचा प्रवास सुरू झाला दापोलीच्या एस टी स्टँडवरून. तिथून पुढे हरणे पाजपंढरी मार्गे पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर हे कड्यावरच्या गणपतीचे मंदिर आहे. जाता जाता दापोलीच्या केळसकर नाक्यावर नवीनच उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखण्या अशा अश्वारूढ पुतळ्याचं दर्शन होतं. मित्रांनो, dapoli म्हणजे महाराष्ट्रातले दुसरे महाबळेश्वर, निसर्गप्रेमी पर्यटकांची पंढरी. जाताना मस्त रस्त्याच्या दोन्ही बाजूला गर्द हिरवीगार झाडी, वळणावळणांचा नागमोडी नयनरम्य रस्ता, कोकणी कौलारू घरे आणि सुंदर परिसर. थोडं पुढे गेल्यावर नजरेस पडतो तो निळाशार अथांग समुद्र. त्याच्या किनाऱ्याने खूप छान प्रवासाचा अनुभव घेता येतो.
आपण हरणे आंजर्लेच्या पुढे आलोय, म्हणजे पाचपंढरी या गावामध्ये. आणि पाचपंढरी गाव पूर्णपणे समुद्राच्या किनारी वसलेलं आहे. तर पूर्णपणे समुद्र किनारा आणि आता समुद्राला भरती आले आणि पूर्ण त्या समुद्राच्या लाटा ज्या आहेत त्या रस्त्यापर्यंत आलेत. आणि समोर जो उंच डोंगर दिसतोय त्या डोंगरावरती आपण जायचं आहे कड्यावरचा गणपती बघण्यासाठी. तर तिथून पण हा खालचा व्ह्यू खूप चांगला दिसेल.
तिथेच पुढे समुद्र किनाऱ्यावर मांडवावर सुकी मासळी वाळत घातलेली दिसते. आणि हे आहे इथल्या कोळी बांधवांचं आवडतं दैवत प्रभू श्रीरामांचं प्राचीन मंदिर. आता त्याचं जीर्णोद्धार झालंय आणि रामनवमीला मोठ्या उत्साहात जत्रा देखील भरते.
मित्रांनो, छोटा रस्ता आहे कारण पाचपंढरीमध्ये जे कोळी बांधव राहतात त्यांची पूर्ण वस्ती आहे आणि वस्तीच्या मधून हा छोटासा रस्ता, फक्त फोर व्हीलर आणि टू व्हीलर जाऊ शकतात. आपल्याला पुढे जा जाण्यासाठी हा एकमेव एकच मार्ग आहे. जर दोन गाड्या समोरून आलं तर जागा होणं कठीण.
मित्रांनो, समोर दिसतोय ना तो एकदम जुना आणि प्राचीन पूल आहे. म्हणजे ह्या खाडीच्या किनारी जाण्यासाठी सुरुवातीला होडीचा वापर केला जायचा, पण आता हा नवीन पूल बांधलेला आहे.
अडखळ ते Anjarle
अडखळ ते Anjarle असा हा पूल आहे.
ही जुन्या काळात
खूप छान असा नजारा आहे खाडीचा. खाली दिसतंय ही अरबी समुद्रातून आलेली उपनदी, ज्याला आम्ही खाडी म्हणतो, खाऱ्या पाण्याची नदी, आणि ती इथे आहे. मच्छीमारीच्या नौका, जहाज दिसतील खाली तुम्हाला. आणि या खाडीत सुद्धा छोट्या प्रमाणात मासेमारी सुद्धा होते. त्याच्या बाजूने महाडची सावित्री नदी जी आहे प्रसिद्ध, तर ती गोड्या पाण्याची सावित्री नदी ह्या खाडीला येऊन मिळते. काम चालू आहे अजून, कारण थोडासा खराब झालाय रस्ता. मित्रांनो, मंदिराच्या इथे आम्ही उतरलो आता आणि अर्चना इथे ओटीचं सामान घेईल गणपतीला, नारळ आणि फुलं, आणि आम्ही डायरेक्ट जाऊ मग मंदिरात.
उभा होती.
हॅलो आरवी, हाय आरवी आणि सर्वोदय, हाय. तिकडे जाऊया मंदिरात. सर्वोदय म्हणतो मंदिरात चला. मित्रांनो, मंदिर परिसराच्या बाहेर आता मी उभा आहे सर्वोदय सोबत. बाहेर बघितलं ना, खूप छान असं गार्डन, प्रशस्त असं एकदम मस्त असं हे केलं छान आणि जरा गारवा वाटतोय. गार्डन आहे मस्त असं सुंदर मंदिर. ये खाली जा, मागून घे, मागून मागे जा, उभा उभा जा. मित्रांनो, मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या इथे आहे मूर्ती बघितला, मस्त अशी प्रसन्न चेहऱ्याची आणि सुबक अशी मूर्ती आहे. आणि आतलं वातावरण सुद्धा एवढं छान आणि शांत आहे. इतका दूर प्रवास करून आल्यावर सुद्धा इथे मस्तपैकी प्रसन्न वाटतंय आणि मनाला पूर्ण शांतता लाभलेली आहे आणि खूप छान वाटतंय. इथे बाल हत्ती आहे, लहान मुलांसाठी बसण्यासाठी खास आहे बघा. बाल हत्ती मुलांना बसण्यासाठी, आणि सर्वोदयला आम्ही ते बसवलेलं आहे आणि खूप छान मजा घेतोय सर्वोदय. दोन ठिकाण आहेत, त्या बाजूला पण आहे, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला सुद्धा.
सर्वोदय ए बाबू घोडा घोडा हे बघ. <laughs> इकडे बघ. मुख्य गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर बाजूला तिथे शिवजी मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर त्या मंदिराकडे आपण जातोय आणि अत्यंत प्राचीन बांधकामात क कोरलेलं हे दगडी मंदिर आहे. नमस्कार कर, मोरया कर, डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक. हा चला चला ये, हा हा ये ये ये, हात पकड, ये खाली बघ, पाय खाली खाली.
तो मागे वेळ पडेल हा.
शिवमंदिरच्या बाहेरचा परिसर बघितलात तर तुळशीचं वृंदावन आहे, दीपस्तंभ आहे, दीपमाळ आहे आणि खूप छान असं गार्डनसुद्धा इथे दिसतंय आणि स्वच्छ आणि सुंदर असं परिसर. जिथे जिथे जागा मिळाली तिथे तिथे छान अशी वृक्षावली करून गार्डन तयार केलेलं आहे छोटंसं. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर सभा. आणि इथे विशेष म्हणजे आहे ना, हा गेट आहे, तर इथून खाली एक तळं आहे छान असं आणि त्या तळ्यामध्ये आत्ता एप्रिल महिना चालू असून सुद्धा पाणी आहे त्याच्यात. आपण जाऊन बघूया. आणि त्यात कासवसुद्धा आहेत, तर आपण बघू त्यात कासव दिसत आहेत का. हे बघा, इथे दोन कासव दिसत आहेत, मोठी कासव आहेत. इथे जर उभं राहिलो मी, दगडावरती आलेत बघा दोन कासव जे आहेत, तर सनबाथ घेत आहेत ते, म्हणजे ऊन किरणं जे आहेत ती घेत असतात, कारण त्यांना कंटिन्यू पाण्यात राहता येत नाही, तर थोडा वेळ त्याला बाहेर यावंच लागतं. हे इथे ह्या दगडावरती दोन आलेत, खाली पाण्यातसुद्धा आहेत भरपूर कासव. कोणत्याही सीझनला आलात ना, पावसात तो तळं भरतंय मोठं, आणि आत्ता पाणी थोडं आटलंय तरीसुद्धा कासवांचं वावर आहे आणि त्याच्यामुळे पाणीसुद्धा तेवढं स्वच्छ ठेवलेलं आहे. ठीक छान. आणि इथून आपण खाली आलो होतो, आता पुन्हा आपण मंदिराकडे जाऊ आणि मंदिराचा पुढचा जो प परिसर आहे तो आपण बघून घेऊया. मंदिराचा पाठचा भाग जो आहे ना, तिथलं हे गार्डन आहे. आम्ही आजूबाजूचा परिसर बघतोय. तर तुम्ही कधी जर आला तिथे ना, तर इथे राहण्याची सोय आहे. हे भक्त निवास आहे, भक्तधाम, इथे राहता येऊ शकतं. तुम्ही जर आधी कळवलं ह्या मंदिराच्या संस्थानाला, इथल्या लोकांना, तर आपली राहण्याची व्यवस्था होऊ शकते. हे बघा भक्तिधाम, वरती आणि खाली अशा प्रशस्त रूम आहेत.
ठीक आहे. इथे गणपतीचे पहिले पाऊल मंदिर परिसरात बाहेरून शिवमंदिराच्या मागील बाजूस आल्यावरती समोरील पायवाटेने चालत दोन मिनिटांच्या अंतरावर आपल्याला जायचं आहे. ते मार्ग दाखवला आहे. आणि आपण जिथे गेलो होतो हे शिवमंदिर, आणि इथून आपण आल्यानंतर ह्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं आहे. चला पुढे. इथे मार्ग दाखवला आहे जाण्यासाठी आणि चांगले जाण्यासाठी पाखाडीसुद्धा बांधले आहे, जेणेकरून सहजरित्या आपल्याला जाता येऊ शकतं त्या ठिकाणापर्यंत. दुकानं आहेत प्रत्येक भागात, आजूबाजूला प्रशस्त असं पार्किंगसुद्धा आहे बाजूला. सर्वोदयला फिरायला खूपच आवडतं आणि तो एन्जॉय करतो आजची ट्रिप. तर सर्वोदयसुद्धा गणपतीचं पहिलं पाऊल जे आहे ते बघायला येतोय. खूप खुश आहे सर्वोदय आजच्या ट्रिपमध्ये. मित्रांनो, आपण गणपतीचं पहिलं पाऊल आहे ते बघायला जातोय. त्याची आख्यायिका अशी सांगितली जाते की हे जे मंदिर आहे ते गणपतीचं स्वयंभू मंदिर खाली समुद्रकिनारा आहे, तर समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला होतं, परंतु वारंवार खूप मोठं पाणी यायचं आणि वादळामुळे ते मंदिर पाण्याखाली जायचं आणि असं करता करता पूर्ण ते मंदिर जे आहे तर ते वाहून गेलं होतं. त्याचे अवशेष सुद्धा वाहून गेले होते. परंतु त्यानंतर काही कालावधीनंतर पुन्हा मंदिर दिसायला लागलं आणि तिथे जे आहे ते मंदिराचे अवशेष दिसू लागले. इथल्या भाविकांना वाटलं की प्रतिष्ठापना करावी, परंतु त्यानंतर स्वयंभू गणपतीचं प्रकट झाला आणि गणपती त्या समुद्रावरून ह्या डोंगरावरती चालत आलेले आहेत आणि त्यांचं जे पाऊल जिथे पडलं तर ते पाऊल आपण बघायला जातोय आणि त्या पाऊलाचाच संदर्भ घेऊन इथे गणपतीची एक स्वयंभू मंदिर आणि स्वयंभू अशी मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली आणि त्याचंच हे कड्यावरचा गणपती म्हणून आज त्याची आख्यायिका आहे. आपण आलोय आता पहिला पावलाच्या इथे. सर्वोदय नमस्कार करतोय. मित्रांनो, आपण जे गणपतीचं पाऊल बघायला आलो ना तर ते इथे आहे. हे बघा, हा छान असा आकार पावलांचा दिसतोय आणि फुलं वगैरे घालून आहे ना त्याला इथे पूजा केलेली आहे. गणपतीचा उजवा पाऊल आहे हा.
त्या पहिल्या पावलाच्या इथे आता मी आहे. तर हे पहिलं पाऊल म्हणजे जेव्हा गणपती समुद्रावरून जेव्हा इकडे आलेत आणि समुद्रावरून ज्यांनी पहिलं पाऊल जे धर्तीवरती ठेवलं तर त्या ह्या ठिकाणी पहिलं पाऊल, आणि दुसरं पाऊल ठेवलं तर थेट गणपतीच्या मंदिरामध्ये, जिथे आता मंदिर आहे. आणि तेच पहिलं हे पहिलं पाऊल आणि मंदिरातलं आहे ते दुसरं पाऊल. दुसऱ्या पावलाच्या ठिकाणी गणपतीची प्रतिष्ठापना करून तिथे मंदिर बांधण्यात आलं. आपण गणपतीचं पहिलं पाऊल बघायला इथे गेलो होतो आणि पुढे जर बघितलं ना तर अथांग पसरलेला समुद्र किनारा समोर दिसतोय तो आंजर्ल्याचा रत्नदुर्ग किल्ला. इथे हनुमान स्वारींची एक छोटीशी मूर्ती आहे, प्रतिष्ठापना केलेली आहे. जुना वटवृक्ष होता, परंतु आता सध्या पडल्यामुळे तो आता काढलेला आहे, पण बाजूलाच पुन्हा त्याचे पाळं उभे राहतात. तर अजून पुढे काही वर्षांतर आपल्याला तिथे पुन्हा एकदा नवीन वटवृक्ष दिसेल. खूप छान असा परिसर आहे पूर्णपणे. थकलेल्या आयुष्यातून जेव्हा आपण कुठेतरी एक शांतता आणि एक मन रमवण्यासाठी जागा आपण शोधतो, तर हरणीचा हा कड्यावरचा गणपती आहे. तर ह्या मंदिराच्या इथे आपण कधी या, एवढ्या उंच ठिकाणी आपण दमून भागून आल्यानंतरसुद्धा आजूबाजूचा परिसर फिरताना थकवा येतो, पण इथलं वातावरण, इथला परिसर बघून मन शांत होतं, मन निवांत होतं आणि खूप असं मनाला प्रसन्न वाटतं. एवढा कडाक्याच्या उन्हात आम्ही फिरतोय किंवा हा परिसर बघतोय तरी पण तितकाच असा थकवा वाटत नाही, कारण खूप छान असा परिसर आहे, इथली माणसं छान आहेत आणि इथे खूप असं छान वातावरण देखील आहे. ते अर्चना, सर्वोदय, करण जरा उन्हात कंटाळल्यानंतर गार होत आहेत. सर्वोदय गारेगार होतोय, मँगो ज्यूस पितोय सर्वोदय. उन्हातून फिरलोय आम्ही आता, जर असा थकवा आलाय आणि आता हे थंड पिऊन आम्ही जरा गार होतोय, तर थोडासा विश्रांती, थोडासा आराम. आम्ही काकींच्या दुकानात आलोय. काकी, नाव काय तुमचं?
माझं चेतना पवार.
चेतना पवार ताई. या <laughs>
तिला दिलात की नाही?
पकड. चला.
मित्रांनो, मंदिरात जाऊन आल्यानंतर आम्ही त्या छोटी जत्रा आहे खाली Anjarle गावात, तर त्या जत्रेत सहभागी झालोय. आणि कोकणातल्या गावातली सुंदर अशी जत्रा दुर्गादेवीची जत्रा आहे आणि दुर्गादेवीचा रथ जो आहे तो आता येतोय पुढे. आणि माझ्यासोबत आहेत तिथले सर्व विश्वस्त मंडळी, ग्रामस्थ. त्यांची वेशभूषा बघितल्या अत्यंत पारंपरिक आहे आणि हीच कोकणची खरी ओळख आहे. रथ येतोय पुढे. हा रथाचं आगमन, टोल नाद, हा निशाण, जोरदार रथ आहे. खूप जोशमध्ये सगळे भाविक जोशमध्ये रथ एकदम पटकन गेला, आता धावत गेलाय. मस्त छान असं दुकान आहे. तसं दापोलीत फार अशी मोठी बाजारपेठ किंवा हे नाही आहे, मार्केट नाही, त्याच्यामुळे बरेचसे लोक आहेत ना तर अशा जत्रांमध्येच आपल्याला आवश्यक वस्तू घेतात, कारण हे डायरेक्ट कसं मुंबई पुण्याच्या ठिकाणी खरेदी करून माल आणले असतो, त्याच्यामुळे व्हरायटी मिळते लोकांना इथे घ्यायला. बघा पुढपर्यंत अगदी दुकान आहेत. हे सगळे लहान मुलांची खेळणी, टॉयज. हे बघा कोणती वस्तू शंभर रुपये. लेडीज ज्वेलरी आहे, इमिटेशन ज्वेलरी आहे. हे बघा बऱ्याच ठिकाणी फक्त महिला दिसत आहेत खरेदी करताना, कारण लेडीजचेच दुकान जास्त इथे आहेत. हे आयोजक आहेत. मित्रांनो एन्जॉय म्हणजे काय ते बघा मित्रांनो, खूप छान एन्जॉयफुल जत्रा आणि एन्जॉयफुल गाव आहे हे सुद्धा Anjarle. मित्रांनो आत्ता आपण Anjarle गावामध्ये गेले दोन तास इथे फिरतो, या परिसरामध्ये फिरलो, कड्यावरचा गणपती बघितला, त्याच्यानंतर कार लॉकसुद्धा आपण केला आणि ही छानशी एक छोटी जत्रा आपण इथे बघितली. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांना व्हिडिओ शेअर नक्की करा आणि devbhoomi kokan यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. चला.